शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार, लाडके उमेदवार आदरणीय माऊलीआबा कटके यांच्या प्रचारार्थ आयोजित केलेल्या गावभेट दौऱ्याच्या निमित्तानं उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ, महायुतीमधील सर्व कार्यकर्ते, उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनी, आजचा दौरा खरं म्हणजे आपल्या गावची वेळ 7 वाजताची होती, 9:30 वाजले, जवळपास 2.5 तास उशीर होऊन सुद्धा माऊली आबांच्या प्रेमापोटी आपण सर्वजण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याबद्दल उपस्थित सर्वांचं, सर्व ग्रामस्थांचं मी या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो. 4 तारखेला खरं म्हणजे आपण विड्रॉलची माघारची वाट पाहत होतो आणि सर्वात मोठा महत्वाची माघार आदरणीय प्रदीप दादा कंद यांची होईल का नाही अशा प्रकारची चर्चा शिरूर हवेली, संपूर्ण शिरूर हवेली तालुक्यामध्ये चालू असताना प्रदीप दादांनी मनाचा मोठेपणा दाखवून थोरल्या भावाची भूमिका घेऊन एक लहान भाऊ आपला आमदार होणार आहे आणि म्हणून त्या ठिकाणी अतिशय मोकळ्या मनाने 4 तारखेला दादांनी विड्रॉल केला. दादा, तुम्हालाही मी ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद देतो. आणि 4 तारखेनंतर 5 तारखेला चिंतामणी शिरूर या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ त्या ठिकाणी झाला. चिंतामणीला नारळ होऊन शुभारंभ होत असताना गाव भेटीचा दौरा आपल्या शिरूर तालुक्यामध्ये विठ्ठलवाडी या ठिकाणी आपण सुरुवात केली. सुरुवात करत असताना सुधीर शेठ मला वाटतं 6-7 दिवस, 8 दिवस झाले. 8 दिवसामध्ये मी संपूर्ण तालुक्यामध्ये या दौऱ्यामध्ये फिरतोय, पण अण्णासाहेब एकाही गावात बोलण्याचा आग्रह मी धरला नाही. अनेक कार्यकर्ते आहेत, महेश बापू प्रत्येक त्यांच्या वाट्याला फार कमी येते, महेश बापूच्या प्रत्येक जणांना बोलावा अशी अपेक्षा असते, परंतु मी कुठेही आग्रह धरला नाही. आज माझं गाव आहे, माझी कार्यकर्ते म्हणले 2 मिनिट तुम्ही बोला, म्हणून मी खरं म्हणजे या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. प्रचार चालू झाल्यानंतर मुद्दा सांगतो मी, प्रचार चालू झाल्यानंतर या ठिकाणी प्रदीप दादा असतील, दादा पाटील असतील, रोहित बाप्पा असतील, सर्व प्रमुख मंडळी एकत्र आम्ही बसलो आणि आपल्या शिरूर हवेली तालुक्यामध्ये कोणत्या कोणत्या नेत्यांच्या सभा आणि कुठे घ्यायच्या अशा प्रकारची चर्चा त्या ठिकाणी सुरुवातीला झाली. चर्चा होत असताना उमेदवार माऊली आबा कटके म्हणले सभा कुठे घ्यायची माझ्या जिल्हा परिषद गटात मला सभेची गरज नाही, मी त्या ठिकाणी ते पाहतो. त्यानंतर प्रदीप दादा म्हणले माझ्या जिल्हा परिषद गट वाडे ओला पेरणे लोणीकंद या ठिकाणी सुद्धा मला सभेची गरज नाही. आपले नेते आदरणीय दादा पाटील फराटे यांनी सांगितलं, सुधीर शेठ आहेत, सगळ्यांनी सांगितलं आमच्या सुद्धा जिल्हा परिषद गटामध्ये आम्हाला कोणत्याही नेत्याची सभेची गरज नाही.
आणि मग सभा कुठे घ्यायची? लोणीला एक अजितदादांची सभा आपले नेते त्या ठिकाणी झाली. दुसरी सभा शिरूर किंवा नावरा सपराला मिळालेले ते निश्चित जागा करून त्या ठिकाणी सभा होईल. परंतु विद्यमान आमदार, तुम्ही 10 वर्ष आमदार आहात, 25 वर्ष कारखान्याचे चेअरमन म्हणून काम करताय, त्यांच्यावर काम करताय, आणि हा जिल्हा परिषद गट इतका बांधायचं काम तुम्ही केले, इतका विकास केलाय, मग तुम्हाला या जिल्हा परिषद गटात सभेची गरज काय?